काल मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री असलेले छगन भुजबळ यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान मतदारसंघातील अन्नधान्य पुरवठा संबंधित येणाऱ्या अडचणी, नवीन रेशन कार्ड धारकांना रेशन न मिळणं, तसेच मतदारसंघातील स्वस्त धान्य दुकानदार हे शासनाच्या योजनांचा कणा असून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांना योग्य मानधन मिळून त्वरित थकीत कमिशन तातडीनं अदा करण्यासाठी विनंतीचं निवेदन देण्यात आलं. गेल्या काही दिवसांपूर्वी आमदार राजू खरे यांना मतदारसंघातील स्वस्त धान्य दुकानदारांनी भेट घेत अत्यंत तुटपुंजा कमिशनवर सरकारी मार्फत मोफत धान्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचवतो, मात्र 7-7, 8-8 महिने वेळेवर कमिशन मिळत नसल्यामुळं दुकान भाडे, वीज बिल, इपास मशीन रिचार्ज यासारखे खर्च भागवण्यासाठी कर्ज काढावं लागत असल्याचं अडचणी मांडण्यात आल्या. या अनुषंगानं त्वरित आमदार राजू खरे यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेण्यात आली. तसेच मोहोळ मतदारसंघातील पुरवठा विभागाच्या माध्यमातून शेकडो नागरिकांना आजही स्वस्त धान्यापासून वंचित असल्याचं सांगितलं गेलं. या विनंतीनुसार मंत्री छगन भुजबळ यांनी त्वरित मोहोळमधील पुरवठा अधिकाऱ्यांशी याबाबत बोलून त्वरित गरजू लोकांना धान्य मिळण्याचा आदेश देण्यात येईल असं सांगितलं. यानंतर आमदार राजू खरे यांनी मंत्री छगन भुजबळ यांचे आभार मानले.